तर बरेच दिवसात ना आता व्हिडिओ माझे बनवतोय मी, कारण की आता चाललोय, 3 वाजले ते. तर गुरं घेऊन चाललोय, बसले ते मस्तपैकी. आमचं बाळ बघते. कर बाळा. म्हशी बसले ते आणि सपार बनवलंय मी स्वतः एकट्यानं बनवलंय. तुला खाय घालतो बाय. कसं बनवलंय. कलाक टाकलं त्याच्यावर, पत्र्याची बांध टाकायची. घास आणून टाकलाय कुट्टी करायला. आणि आमचं पिल्लू बसले. हे कशाला रे गुंडाळले? हम्म? कशाला घेतलंय गुंडून तुल्या? तर इकडं वर बी आहे ते, आता सोडायचे. वेडा आमचं कसं करते बघा आता ठकी. हे एक उभं राहिलंयच. बघते कशी. कटक आहे. चलो आता सोडूया पाण्यावर घेऊन. चल. हं, घे, पी, घे. हे, हे. उठ. चल, इथनं पाण्यावर जायचं घेऊन. तर गुरं सोडून बघा आत्ता चालू. इकडं ह्या वर जायचे, ह्या झाडापासून वर. हे गुरं सगळे इथे पाणी दाखवायला. तर चाललोय आता पाणी दाखवायला. तर चला बघूया. हे बघा, जळून गेलंय सगळं. हा डोंगर पेटलेला आहे पुढचा, जळले पुरं. आत्ताच बघा ह्या टाक्यावरून पाणी घेऊन गुरं काढली तिकडं. तर निघालूया. आणि सगळं आमच्याकडं रान पेटलंय, त्यामुळं थोडंच राहिले. हे बघा, सगळं जळून गेलंय. तर गाय गेली पुढं. तर अजून आबा काय आलं नाहीत. ओ ओ ओ ओ हो, गाय थांबली आता, कारण की पुढं वरलं आहे ना. वा, आमची ठकूबाई काही चालली आहे. तर बघा व्हिडिओ कसा वाटतोय आणि कमेंट करून नक्की सांगा. आमच्या इकडं बऱ्यापैकी रानं जळली ती, थोडंच राहिले रान.